सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच तीन वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यावेळी सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्षा श्री गुरुवर्य राखीताई मोरे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे, सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापिका अध्यक्षा. सर्वांना आज निमित्त मी सर्व टीमला.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.